सारंगखेडा यात्रेत ब्रह्मोस घोड्याचे विस्मयकारक आगमन, पंधरा कोटींची किंमत सांगणारे मालक नागेश देसाई चर्चेत. जगप्रसिद्ध सारंगखेडा घोडा यात्रा यंदा पुन्हा एकदा अद्वितीय आकर्षणाचे केंद्र बनली आहे. यात्रेतील सर्वाधिक चर्चेत असलेला घोडा म्हणजे गुजरात राज्यातील पैठण गावाहून दाखल झालेला ब्रह्मोस. या अप्रतिम घोड्याचे मालक नागेश देसाई असून त्यांनी आपल्या घोड्यावर असलेले प्रेम आणि त्याची असामान्य गुणवत्ता यामुळे सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. ब्रह्मोसची वैशिष्ट्ये, यात्रेचे सुपरस्टार आकर्षण. या घोड्याला दोन दाती असल्याने तो वंशपरंपरेने उच्च दर्जाचा मानला जातो. ब्रीडिंगसाठी अत्यंत उत्तम मानल्या जाणाऱ्या गुणांचा संच त्याच्यात आहे. त्याचे वय अवघे एकतीस महिने असूनही शरीर बांधा आणि चपळता प्रभावी आहे. त्याची उंची पासष्ट पूर्णांक पाच इंच असल्याने तो पाहता क्षणी लक्ष वेधून घेतो. यात्रेत ब्रह्मोसला पाहण्यासाठी प्रेक्षकांची मोठी गर्दी उसळताना दिसत आहे. त्याच्या तगड्या शारीरिक रचनेमुळे, सौंदर्यामुळे आणि दमदार चालण्यामुळे तो प्रदर्शनाच्या प्रत्येक क्षणी उपस्थितांना मंत्रमुग्ध करतो. दहा कोटीपर्यंत ऑफर, मालकांनी सांगितली पंधरा कोटी किंमत, तरीही विक्री नाही. ब्रह्मोसला आतापर्यंत तब्बल दहा कोटीपर्यंत किंमत ऑफर मिळाल्याची माहिती मालकांनी दिली. मात्र नागेश देसाई यांनी सांगितले की, आमच्या मते याची किंमत किमान पंधरा कोटी आहे, पण हा आमचा लाडका घोडा असल्याने विक्रीचा प्रश्नच नाही. म्हणूनच ब्रह्मोसला ते फक्त यात्रेत प्रदर्शनासाठी घेऊन आले आहेत. त्यांच्या प्रेमामुळे आणि जपण्यामुळेच हा घोडा यात्रेतील अनमोल आकर्षण ठरला आहे. पन्नास हजारांपासून पंधरा कोटींपर्यंत घोडे उपस्थित. सारंगखेडा यात्रेची ओळखच उच्च दर्जाच्या घोड्यांसाठी आहे. यंदाही पन्नास हजारपासून ते तब्बल पंधरा कोटींच्या किमतीचे नामांकित घोडे यात्रेत दाखल झाले आहेत. गुणवत्ता, नृत्यकला, सौंदर्य आणि जातीच्या दर्जानुसार अनेक घोडे इथे विक्री खरेदीसाठी येतात, तर काही ब्रह्मोससारखे घोडे फक्त प्रदर्शनासाठीच उपस्थित असतात. सारंगखेडा यात्रा दोन हजार पंचवीसमध्ये ब्रह्मोस हा निश्चितच सर्वात मोठा स्टार ठरत आहे, यात शंका नाही. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
सारंगखेड्याच्या या अश्व बाजाराचं मुख्य आकर्षण बनलेलं असून आमचे मित्र नागेशभाई देसाई जे गुजरातचे एक प्रमुख खरं म्हणजे ब्रीडर म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांच्याकडे पहिल्यापासून अत्यंत चांगल्या ते ते जनावरं सांभाळतात आणि हा त्यांच्या स्वतःच्या ब्रीडचा अश्व आहे ब्रह्मोस. या ब्रह्मोसचं वैशिष्ट्य असं आहे की तो अजून दोन दात आहे आणि आपण जर त्याला बघितलं की ब्रह्मोसमध्ये त्यांनी खरं म्हणजे जो जेव्हा ब्रह्मोस मिसाईल हे नव्हती झाली, जगाला माहिती नव्हती, तेव्हापासून त्यांनी त्याच्या अगोदरपासून त्यांनी त्याचं नाव ब्रह्मोस एवढं म्हणजे मी नागेशभाईंचं खरं म्हणजे याचं कौतुक करू इच्छितो. आणि ब्रह्मोस याचं वैशिष्ट्य असं आहे की या ब्रीडिंगसाठी खूप अत्यंत चांगला अश्व आहे. त्यांच्याकडे याच्या अगोदर दहा करोड पर्यंतची अश्वांची मागणी खरं म्हणजे किमतीची केली गेली, परंतु त्यांनी पंधरा कोटी रुपये सांगून त्यांना म्हणजे खरं म्हणजे त्यांचं अत्यंत प्रेम असल्यामुळे त्यांनी त्याची किंमत पंधरा कोटी सांगितली, जेणेकरून तो त्यांना त्रास नको व्हायला. म्हणून आपण जर बघितलं की सारंगखेड्याच्या यात्रेमध्ये खूप महागडे अश्व इथं येतात. इथं पन्नास हजारापासून तर दहा करोड पर्यंतचं, पंधरा करोड पर्यंतचे अश्व येतात. आणि हेच खरं म्हणजे सारंगखेड्याच्या चेतक फेस्टिवलचं, सारंगखेड्याच्या अश्व बाजाराचं मुख्य आकर्षण आहे.
मेरा नाम है नागेश देसाई, देसाई स्टड फार्म, मालसुन, पाटन, गुजरात. ये हमारा घर का ब्रीड किया हुआ कोल्ट है ब्रह्मोस. इसके बाप का नाम है हिडाल्गो, जो वरखाना लाइन से है. इसकी मदर का नाम है अश्वशक्ति, जो ऑल इंडिया चैंपियन बनी हुई है, देवराज रणिया की बेटी है. और इसकी अभी एज है थर्टी सेवन मंथ और हाइट है सिक्सटी सिक्स पॉइंट फाइव. और अभी हमारे अगले साल ये पंजाब में चैंपियन बना था.
इसकी खासियत क्या है और इसकी कीमत क्या है?
खासियत तो इसकी है Marwari blood line, Marwari blood line का है घोड़ा. इसकी साइज, ब्यूटी और डिफरेंट ब्लड है, तो इसके ये बच्चे बहुत अच्छे दिए अभी इसे. ये इसकी खासियत.
इसकी कीमत क्या रखे आप?
हमने हमारे को तो सेल करना नहीं है, मगर बहुत अलग अलग राज्यों से सबने हमारे वहाँ डिमांड की, मगर हमें भी इसको सेल करना नहीं है.
तो भी एक कीमत मतलब क्या, कितने में मांग के गए या फिर क्या हो सकती है इसकी कीमत आज?
कीमत तो अभी हमारे पास तो सब अलग अलग बायर आए थे, उस हिसाब से लगी है. सात आठ सी आर तक तो लग चुकी है. हमारे को सेल करना नहीं है, इसके लिए हम इसका पंद्रह सी आर मांग रहे थे. अब हो गया.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.